हाय, हॅलो, नमस्कार. रायबाचा वाढदिवस म्हणजे 30 जुलै. दिवसभर माहेरी होती, कारण आसरांना नैवेद्य दाखवायचा होता. त्यानंतर घरी आल्यानंतर सासरी चपात्या करून घेतल्या. त्यानंतर कुकरला भात लावला, कारण वरण भात भाजी पोळी बनवायचं होतं. आईने बाहेर पाणी भरून ठेवलेलं होतं, मग मी तो हंडा फक्त घरात उचलून आणला. तर मी पण हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झाले आणि तयारी केली. तर हे पहा, कपडे वाळत नाही म्हणून झोक्यावरती सुकत टाकलेले आहेत, पाण्यापावसाचे दिवस असल्यामुळे. आणि बड्डेचं डेकोरेशन करण्यासाठी मी सगळं साहित्य घेत आहे. तर या ठिकाणी टेबल वगैरे घेतला आणि सगळं साहित्य लावायचा प्रयत्न करत आहे. रायबाने पण लगेच ड्रेस चेंज करून घेतला. रायबाच्या पप्पांनी अजून लाईट पाहिजे होता, प्रकाश कमी होता घरात म्हणून तर दुसरा लाईट लावला. आणि त्यानंतर आम्ही दोघांनी मिळून छान असं बड्डेचं जे काही डेकोरेशन करायचं होतं ते केलं. एकदम साधं सिम्पल डेकोरेशन होतं ते केलं. त्यानंतर मग रायबाची पूजा केली त्याच्या काका काकीने. रायबाचा हा थर्ड बड्डे, तर या ठिकाणी त्याचं ऑप्शन केलं आणि सगळ्या लहान मुलांना कॅप्स आणलेल्या होत्या. बऱ्याच कॅप्स आणल्या आणल्या घरात सगळ्या मुलांनी त्या फाडून तोडून टाकल्यानंतर ज्या होत्या त्या लावलेल्या आहेत. आमची माऊ कशी शांत बसली. रायबाच्या काका काकीने रायबाला ड्रेस गिफ्ट केलेला. त्यानंतर आमच्या आई आप्पांनी 500 रुपये बड्डे गिफ्ट केलेला. आणि माझ्या आईपप्पांनी किंवा माझ्या काका काकूंनी जो बड्डे सेलिब्रेट केला तो तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिला. पाहिला नसेल तर तो ब्लॉगसुद्धा नक्की पहा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. त्यानंतर टर्न आला तो माझा आणि रायबाच्या पप्पांचा. आम्ही दोघांनी पण रायबाला ऑप्शन केलं आणि रसमलाई फ्लेवरचा केक आणलेला होता. मग कॅन्डल्स वगैरे लावल्या.
To you. Happy birthday to Raiba. Happy birthday to you.
Birthday celebrate झाला, पण जो फुगा होता वरती तो फोडायचाच राहून गेला. मग कॅन्डलनेच तो फुगा फोडला रायबाच्या पप्पांनी आणि माऊ आणि रायबा पहा कसे घाबरले. त्यानंतर मग फोटो सेशन वगैरे झालं आणि रायबाच्या बड्डेसाठी लहान मुलांना काय आणायचं म्हणून खट्टा मिठा फरसाण, काही तिखट फरसाण आणलेलं होतं, मोतीचूरचे लाडू आणि पेढे आणले होते. सगळ्यांना प्लेटमध्ये खाण्यासाठी ते दिलं आणि छान असा short but sweet birthday celebrate झाला. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम होतं ते म्हणजे पसारा आवरायचं. मग जे गिफ्ट्स वगैरे होते, ड्रेस वगैरे, ते सगळं आवरून पहिले ठेवून दिलेलं आणि त्यानंतर जेवणाला बसलो. तर रायबाचे पप्पा बोलले मला ते वरण भात काही खायचं नाही आहे, म्हणून मग मी त्यांच्यासाठी अंडा भुर्जी बनवली आणि मग त्याने अंडा भुर्जी आणि पोळी खाल्ली. नंतर सगळ्यात महत्त्वाचं काम होतं तो म्हणजे पसारा आवरायचा. बड्डे वगैरे सेलिब्रेट झाला, पण मग हा पसारा जो होता ना तो खूप सारा पसारा पडलेला होता, फुग्यातले चमकी हे ते, मग ते सगळं आवरलं आणि ती घाण फेकून दिली. असा छान बड्डे सेलिब्रेट झाला. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thanks for watching.